आपले बाहेर इकडे तिकडे फिरतायत त्यांनी आत येऊन बसावे माझी आपल्या सर्वांना विनंती आज आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये समविचारी लोकांची ही जी बैठक आयोजित केली आहे बैठकीसाठी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले माझे पितृतुल्य मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्या नावाचा धबधबा आहे असे जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष बैरामनाथासाठी त्याचबरोबर संघर्ष केला पण आज जे माझे मार्गदर्शक असलेले आदरणीय डोंगरे या व्यासपीठावर असलेले उपस्थित खरंच विधानसभेसाठी आमदार निवडून आणण्यासाठी हे योगदान नोंदवलं आणाचे कार्य केले असे उपस्थित असलेले काँग्रेसचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे सर्व पक्षाचे लोक होते या क्रीजीवर उपस्थित असलेली मंडळी समोर बसलेले कार्यकर्ते बंधू आणि लोक आज मी असं घोषित करतो की प्रमुख मार्गदर्शकांनी वक्तेने बऱ्याच गोष्टीचा गोहा केला त्यामुळं वारंवारमध्ये जाणार नाही जी बचाव संघट समिती आपण स्थापन केली ती मोहोळ तालुका ज्या ज्या वेळेला मोहोळ ताणेकर अन्याय होईल त्या त्यावेळेला आपण बचाव संघटने समिती नंतर स्थापन पा। करू पहिल्यांदा पा। मी असं घोषित करतो त्यातला मी प्रमुख कार्यकर्ता म्हणून की बचाव संघटनेची समिती समाप्त झाली असं कोशिश करतो या नावाखाली कोणीही काय करता काम करू नये ज्या ज्या वेळेला आता प्रसंग नाही त्यावेळेला खूप समोर आज इथे बैठक आयोजित केली मी कोणावर टिक्का करणार तर सुजान संघ लोक आहे पण मी शंभर टक्के एक इशारा देतो की ज्या वेळेला अंतर अपरच्या विरोधात समितीची स्थापना करण्याची सुरुवात झाली त्यावेळेला दाख बवर एक पहिली बैठक झाली त्यात काही तिथं आली होती आता प्रयत्न झाला होता मी बारीक लक्ष ठेवून होतो पण वेळोवेळी मग तिथं भाऊ असतील तिथं विजया असतील संजय आला असतील ही सर्व मंडळी मी नावं सर्वजण यावर बारीक लक्ष होऊन तिथं फूट पडू दिली नाही पण तिथं असं झालं नव्हतं हो की हे आणून पाडण्यासाठी तिथं फूट पडली आज किती आम्ही बैठक केली ना त्याबद्दल मी पहिल्यांदा रोखांकन घालून या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो सर्वांच्या वतीने माफी मागतो त्यासाठी माफी मागतो कार्यवाद माफी मागतोय नाव याचं नाव आहे त्याच नाव नाव नाही त्याचं नाव आहे पहिल्या का माझं नाव नसू द्या माझं नाव खाली असू द्या नाही तर नसू द्या ही गोष्ट आज काय करत विचारायचं आताचे समर्थक वेगळे येते मानाचे आहे ते चेअरमन वेगळी आहे काकाजी वेगळे वेगळी माझे वेगळे शिवचे शिवसेनेचे माझे नाही शिवसेनेचे अशी जी पहिले काय काँग्रेसचे गोष्ट बघायची

दोन महिन्यात आली मी गेलो मी त्यांच्या बाकीच्या कधी बंद केलं वाटत दोन दोन वाजेपर्यंत मी माहीत देशमुखांनी त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो ही हिंदू साध्य करायचं ते संजय अण्णाला पण माहिती आहे पण हे कधी बंद झालं ज्या दिवशी काका जे एका आमदार साहेबांचा दौरा काका जे केले आणि आम्ही बंड शिवसैनिकांनी पुकारलं का पुकारलं तर त्या ह्याच्यावर पॅनल वर त्या पुरुषच्या सभेत काय पुलाच्या पॅनल वर हे तुम्ही केलं आणि त्या गाडीवर काय करा म्हणून लोक तिकडे गेले हे नेते आमचे पितृले काका तिकडे गेले हा माझ्यासारखे नेतृत्व आम्ही तिघाला जिल्हा गाजवलेले नेतृत्व आहे मोहर लावलेले जास्त तर आम्ही तिघाने जर मनात आणलं तर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर सुद्धा भागवा पडतोय तुमच्या दाक्षिण सांगतो आम्ही कमजोर आहे काकाने जिल्हा अध्यक्ष पद सांभाळलाय काका जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेला आहे आणि काकाच्या हाती काका चिट्टीवर गेले पण मला तरी निवडून आणलेला भाऊ आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष होते राजन पाटील तीनदा निवडून आले ना मी तर हात लागणार त्या मागचे सूत्र पुण्याच्या हातात होते पहिल्यांदा निवडून मी सुला राजन पाटला आणि निंबाळगाना जीवतात शिवसेनेचा धनुष्यभा नाव निवडणूक लढवून एकाची बरोबर मला कुठे बळताय सुद्धा नव्हतं पण खऱ्या अर्थानं बैराग भागातलं मतदान राजन पाटलाने माझं कसं बोललं पाहिजे रात्र रात चार रात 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 वाजेपर्यंत भाऊनी पहिल्यांदा राजन पाटला ते पंधरा वर्ष आले परमंडाने मला माहित नाही मला त्यांच्यावर टीका करायची असं मी बोलले लोक म्हणजे म्हणते मिली बघत म्हणून हम्च योगात हा मोठा आहे अशी माझी एकच आज या आपल्या झालेल्या बैठकीत फूट पाडण्याचा काय लोकांना आमच्या पण शिवसेनेचे नेते आम्ही विचारलो अरे जना म्हणून विचारत नाही काय नाही तर फूट कशी पडली पाहिजे इथं भाजपचा फायदा कसा होता काय जप भाजपचा फायदा होता अशा पद्धतीने फूट पाडण्याचा प्रयत्न इथं चालू आहे तुम्ही म्हणताना त्यांच्यावर माझी बैठक झाली त्यांनी मला काय म्हणले त्यांच्या बंगल्यावर जायचं मी बंद केलं त्या कारणामुळे म्हणतो आमच्या मयात बैठक झाली पंधरा मिनिटात बैठक संपून तीन दिवसावर निवडणूक आले हे पडतात वेगळे उद्धा नको वर्तमानपत्रात बातम्या आहे या नको म्हणून पाच मिनिटात विषय सोडून आम्ही राजा काम केलं काका म्हणून आमदार झाले बघा शिरे बोलले मी जास्त बोलणार नाही आमदार त्याबद्दल आमच्या गोष्ट नव्हतं आम्ही जबाबदारी वैराम काकांवर निघतील दादावर निघतील यांनी आम्हाला झाली तिथे बैठक घ्या विजेला जाबल्यान झाली बैठक घ्या बैठक झाल्यानंतर प्रमुख मंडळी तुमच्या मल्या तुमच्या वस्तीवर किंवा कुठेही बसू इतर ठिकाणी किंवा शेटपळा बसू वटा यात बसवाचा निर्णय दिल्यामुळं यांनी येणार नाहीत म्हटल्यानंतर चप्पवतीमध्ये आम्ही नाव टाकलं नव्हतं पण मला काका जा लगेच म्हणा विजेता नागाजा म्हणा माना जी बापू आणि आम्ही श्रीरावदाच्या अवधानं भेटायला गेले असता त्यांनी तिथं गंध व्यक्ती गेलींबद्दल नावाची गोष्ट पडली आहे अज्ञात माझं नाव हे मी नाव का टाकलं त्यांना लगेच फोन करून खोलाचं काय दोन तीन महिने मी त्यांना फोन करतो नव्हतो पण ह्यांचं माझं बोलणं झाल्यानंतर मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला विजरा दादा सांगितलं की आमदार सरबा म्हणले मग तुम्ही येणार नसाल तर त्या ह्याच्यात नाव कशाला टाकायचं नाही ना येणार येणाऱ्या नसल्यानंतर सर्वांनी सुधारणा करू आज त्यांचं नाव टाकू किंवा इथल्या बसल्याने नेते मंडळीला एकत्र फोन यायला यायला पाहिजे होता तुम्ही जे म्हणताना तिथे अडचण असल हे असेल किमान दाताना फोन कि ना यायला पाहिजे होता किमान विजयादारा फोन यायला पाहिजे होता किमान मला फोन यायला पाहिजे होता की माझा आजारच काम असे म्हणून आजारी असेल म्हणून येऊ शकत नाही पण मी एक सांगतो की मैस पाण्या तिला काप झाली आहे का यात्रा झाली आहे का ये फक्त शिंगतीच तिथे रंगीत बघ व्यक्ती किती दिवाळी दर्शन हि लागेल पाण्याच बसली अरे ती मैस जागा हज्यात सुद्धा करत नाही तिचा तिची कार दिसली पाहिजे मैस आगा ह्या घाल पाहिजे मैस पाणी शिंगायची एकूण तिसरा विधानसभेत आता दादा बोलले दादा विजरा दा दादा बोलले काय बोलले आणि एकूण तिसरा माझा वय किती होणार आहे दादा तुमचं वय पण तो माझा काय मला आडूसं काय म्हणलं तरी सुद्धा मी तब्येत सांभाळायला लागलो होतो आईला ओपन म्हणच्या भाऊसारखं धंद आहे पण आता अजून सोडले का नाही तुम्ही राधा आता बद्दल त्याचा लाद सोडलाय मी काढू शटलं होणार आहे

हे मी घडलं माझ्यामुळे घडलं हो तेवढा तुमचा स्वभाव जर बदलणार तुम्ही आग्रस्थानी बसलेला तुम्ही ते स्वभाव बदलला हे केलंय माझ्यासाठी मी आज म्हणतो हे केलंय केलं त्यापेक्षा योगदान तुमचं मोठं आहे हा मोठेपणा तुम्ही दाखवायला पाहिजे होता तर नेतृत्वाचं का म्हणून मी जे व्यक्त केलं मी म्हणलं मी त्यांना कशाला चालू तुम्ही बोला मला म्हणले कोणत्या बोलतो या दोघांना तीनला विचारलं चार जणांना विचारलं कुणालाही त्यांचा फोन आलेला नाही म्हणून हा म्हणजे पूर्ण संपदा असतात मी मी भविष्य काळात नाही रणनीतीच्या नाही पण काका काटते ना भाऊ नमधे आमच्या बरोबर पण आज भाऊचे चा परिषद जिल्ह्यातच आपण बघू शकतो जर आम्ही मोबाच्या घरी मला जर साथ दिली विजय बाप्पू असतील संजय किंवा एम साहेब असतील तुझी मंडळ आहेत का सतीश असतील या लोकांनी मला परवानगी दिली आणि काकांनी जर परवानगी दिली जर मला साथ दिली की बघ गो आहे हा प्रयत्न कर तर ही इतकी जागाडी नाही की जिल्ह्यातून सुद्धा आघाडी शकतो एवढं माझ्याजवळ या आज मला पाहिजे बसतात मी काय करतो मला बाजूला बसायचं दीपक मेंबरला काय राजकारण दीपक मेंबरला सगळं कळतं दीपक मेंबर कप का बसतो तर ही फुटून तुटून मी सहन करतो मला बोलायची त्यातली सवय नाही मला काम करायची सवय म्हणून आज तुम्हाला सांगतो काकाच्या जबाबदार शना खाली हाऊ जबाबदार दर्शन पाहिजे त्याला माझं त्याला मात्र मित्र तो आले पण त्याला मान्य असेल मग ते मी वर जाय नाही तर मी वर जाई पर्यन त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार काय हा शब्द तुम्हाला देऊ किती जर माझं कार्यकर्ता पण जर त्यांना आम्हाला काम त्यांना चांगलं वाटत असेल त्यांनी कायम आशीर्वाद देऊ द्या ही जी सगळी टीम आहे ही सगळी एकत्र करून बघा म्हणा तुम्ही उमेश पाटील किंवा इतर कोण असतील अहो ही सगळी आम्ही जे केली नावला आम्ही तुटून दिलं आहे आज तर कुठे दिले ते पण तुमचा प्रयत्न जर कसा असेल तर आम्हाला नको आता राहता राहिलं आमदार जाणार कोण उडावा तुम्ही येतात आहे म्हणजे कोण नाही बोलला तर सगळे बोलते ते आज समोर बोलत नाही ते आमदारचा येते ते सावले काम करता आमदारचा बैठकला पालन काय ह्या इथलं कोणाचंही नाव नाही आता लाच काज हे असं होत असं तर मी आमदार साहेबांना सांगितलं तुम्ही रोज रोज उठून दीपक आयकडा घरी येऊ नका दीपक त्यांना आवडत नाही त्यांनी तुम्हाला निवडून आणलं सगळ्यांनी म्हणून आलं पण दीपक आयकडताना आवडत नाही त्यांनी कसं दीपक आयकडते शेवट घ्यायचं एखाद्या दिवशी जवळ नाही एखाद वेळेस उमेश पाटील काय लोकांना आवडत नसतील किंवा तिथं त्यांचं अपमान होत असत म्हणून जात नसतील दीपकांडच्या घरी आला एखाद्याच अपमान होत असत करणं कधी केलं असत स्वाभिमानी माणूस दीपकाईकडच्या म्हणून त्यांचं सांगितलं होतं तुमचं नेतृत्व सर्व मान्य आहे तुम्ही काय बघल्यावर बसा आठवड्यात एक दिवस द्या काय बघल्यावर काल समजा बसा आणि मग निघून जा वडाळ्याला पंधरा दिवसातलं बसा का तुम्ही सांगितलं वडाळ्यातलं पंधरा दिवसात एकदा बसा आज त्याची जी सतरा गाव आहे लोकल तुमच्या काय बैठक नाही घेतली तर तिथं लोकल होतात ही सूचना आम्ही केली होती म्हणून आमदार साहेबांचे बोलतील आमदार साहेब तुम्हाला हातीचा इशारा नाही विनंती करतो की ह्या ह्या बदल करा वागल्यात नाही ह्यात बदल करा नाहीतर काल तुम्हाला तुम्हाला आम्हाला माफ मॅड आम्हाला लोक सध्या होतात तुम्हाला म्हणत नाही म्हणून ह्या सुद्धा प्रकारा सावली बंगल्यावर जावाय म्हणणं एवढी विनंती करून जी झालेली आहे नगर परिषदातून द्या पंचायत समिती असून आता आम्हाला मी मी सोय गोवा भर पुण्याचं म्हणून आता आपला काय पंढरा जनता सगळ्या काय चिन्ह संधी असेल मग ते करत असताना आम्ही घेतला होता आम्ही नेते मंडळी ठरू मशाल घ्यायची का कुकर घ्यायची का हात घ्यायचा का किंवा आपण ठरवू पण दोन आम्ही घेतलेला काय पण या वेळेला आपण सर्वजण लढून आपण ही विधानसभा जिल्हा परिषद पंचायत निघणार नाही नगर परिषद निवडून आणूया जर माझ्या शहरातल्या माझ्या सहयोगी कार्यकर्ते शिवसेने जाती। जातील काँग्रेस जातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद गटाच्या कार्यकर्त्यांनी सगळे नागरिकांनी सात नागरिकांनी ठरवलं जर मला सात दिली तुमचा आशीर्वाद असला तुमचा आशीर्वाद असला तर एकवीस झिरो जर नाही जर मला तिथं काय करणार मी तुमच्याबरोबर काम करतोय हा सहा जिल्हा परिषद आहेत ना सहा जिल्हा परिषद मध्ये किमान सहा जिल्हा परिषद मध्ये किमान चार टक्का जिल्हा परिषद एखाद्या ठिकाणी मोठं धोका दाखवणा होऊ शकतो मधून वगैरे होऊ शकते ही एवढे पाच शिक्का आले तर काकाच्या का इकडे तर दोन शिक्का काका उत्तर म्हणून आणणार आहे या शिवावर जिल्हा परिषद वर आपण आपला झेंडा निश्चित फडकवू शकतो मी भविष्यवाला नाही दीपकड्या स्टेज वर बोलला होता दोन्ही पार्टी आपल्याला हिंग लावून येते काकाकडे भाऊकडे आमच्याकडे मग मी आमच्याकडे या अशा पद्धतीचं राजकारणीवर ठरणार आहे एवढा विश्वास व्यक्त करून माझ्याकडून बोलता बोलता आणावला म्हणजे कोणी येतो मी सुपष्ट मला तीस मिळायच्या काय म्हणा मला चालते पण मी माझ्याकडून पुन्हा जवळ एखादा शब्द कुणाबद्दल आव्हानकारक गेला असेल चुकीचा गेला असला तर दिलगिरी नाही मी माफी माँण। मागून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र